Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नगरपंचायत व सामाजिक संस्थांच्या वतीनं वडूज परिसरात वृक्षारोपण. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती, या संत तुकाराम महाराजांच्या गोड अभंगांप्रमाणे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी खटाव तालुका वडूज शहर, वन विभाग, कृषी विभाग, पर्यावरण प्रेमी वडूज, प्रयास सामाजिक संस्था आणि वडूज नगरपंचायत यांच्या माध्यमातून वडूज शेजारी हिंगणे रस्ता परिसरात वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात हिंगणे रोड परिसरात विविध प्रकारच्या वृक्षांचं मान्यवरांच्या हस्ते रोपण करण्यात आले. यावेळी सर्व उपस्थितांनी हरित क्रांती व स्वच्छता राखण्याची शपथ घेऊन सर्वत्र वृक्षारोपण, वृक्ष व पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छतेचा संकल्प केला. यावेळी भाजपा खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, वडूज नगरपंचायतचे नगराध्यक्ष रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, वडूज नगरपंचायत मुख्याधिकारी सतीश चव्हाण, प्रयास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे, उपाध्यक्ष पत्रकार मुन्ना मुल्ला, कृषी व वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी, शहर भाजपा अध्यक्ष प्रदीप शेटे, राजेंद्र पवार सर, संतोष चव्हाण सर, वडूजचे माजी सरपंच अनिल अण्णा गोडसे, नगरसेवक जयवंत पाटील, श्रीकांत काका बनसोडे, वचन शेठ शहा, ओंकार चव्हाण, बनाजी पाटोळे सर, सुधीर गोडसे, युवा नेते रणजित गोडसे, संभाजी गोडसे, डॉक्टर गिरीश जोशी, वडूज शहर भाजपचे ज्येष्ठ नेते रमेश डोंगरे, सुयोग लंगडे आदींसह मान्यवर, नगरपंचायतीचे अधिकारी, कर्मचारी तसेच वडूज व हिंगणे गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.